मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आशीर्वाद आपल्याला हवा असतो. काही वेळेस आपण इतर छोट्या मंडळींनासुद्धा आशीर्वाद देत असतो. इतर मंडळींनी, मोठ्या व्यक्तींनी आपल्याला सुद्धा आशीर्वाद दिला तर फार छान वाटते. पण मित्रांनो, जेव्हा आपण इतरांच्या पाया लागतो तेव्हा मोठे मंडळी आपल्याला आशीर्वाद देतातच. अशा या आशीर्वादापेक्षाही मोठा आशीर्वाद हा कशात असतो, हाच महत्त्वाचा या ठिकाणी प्रश्न आहे आणि त्यावरच आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, मोठा आशीर्वाद आपल्याला मिळू शकतो तो फक्त आणि फक्त कर्म केल्यामुळे. यासाठी एक उदाहरण आपण साधे बघू. आपण साधे टू व्हीलरने जात आहोत आणि रस्त्याने कोणीतरी आपल्याला समोरच्या ठिकाणी पायी चालत असलेले दिसते. आपल्याला वाटतं की हा व्यक्ती गरजू आहे आणि गरजू व्यक्तीला आपण म्हणतो की काका कुठे जायचे आहे, मी आपल्याला समोरच्या ठिकाणी सोडू का? तेव्हा तो व्यक्ती आपल्या गाडीवर बसतो. उचित ठिकाणी जेव्हा आपण त्या व्यक्तीला उतरवतो तेव्हा तो व्यक्ती धन्यवाद आपले मानतो. मित्रांनो, हे जे धन्यवाद आहे तर ते खूप कार्य करतात, कारण आपण प्रत्यक्ष कर्म केलेले आहे आणि या कर्माचे फलित आपल्याला नक्कीच मिळणार आहे. म्हणजेच इतरांचा हा आशीर्वाद, धन्यवाद म्हणण्याचा किंवा आपण कार्य केल्याचा हा खूप मोठा आहे. सहज आहे की आपण पाय लागून आशीर्वाद मिळवू शकतो, पण पाहिजे तसा आशीर्वाद आपल्याला मिळत नाही. कर्म करूनच आपण आशीर्वाद प्राप्त करू शकतो. म्हणून मित्रांनो, कर्म हे महत्त्वाचे आहे. जेव्हा जेव्हा आपल्याला चांगले कर्म करण्याची संधी मिळते तेव्हा नक्कीच ते कर्म केले पाहिजे. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.